नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र पोर्टल शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत शिक्षण सेवक भरती करण्यासाठी जाहिरात. अमर मित्र मंडळ, ॲड्रेस धामणगाव, तालुका जिल्हा जळगाव संचलित कैलासवासी बासू सपकाळे विद्यालय, धामणगाव, तालुका जिल्हा जळगाव, 100% अनुदानित. तर हे विद्यालय मित्रांनो 100% अनुदानित आहे. येथे पवित्र प्रणालीमार्फत सन 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षात खालीलप्रमाणे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्तपदी नेमणूक करण्यासाठी जाहिरात देत आहोत. संस्था कोड दिला आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पद व वर्ग, पदवीधर शिक्षक, वर्ग 6वी ते 8वीकरिता पदवीधर शिक्षकाची नेमणूक या ठिकाणी करण्यात येत आहे. या विद्यालयात इयत्ता 6वी ते 8वीकरिता. विषय इंग्रजी, शिकवण्याचे माध्यम मराठी, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, पदसंख्या 1 जागा. इन्फॉर्मेशन सूचना, वरील पदे भरण्यासाठी आरक्षण खुला 1 पद याप्रमाणे राहील. म्हणजे या ठिकाणी ओपनमधून एक जागा भरण्यात येणार आहे. पवित्र पोर्टल प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांनी ही दिलेली वेबसाईट आहे https://mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर अर्ज करावा. टीप 1, TET/CTET bogus प्रमाणपत्र यादीत नाव नसावे. महत्त्वाची सूचना दिली आहे. 2, TET/CTET, TIT, TET प्रमाणपत्र व शैक्षणिक कागदपत्र बोगस निघाल्यास भरतीतून बाद केले जाईल. उमेदवारांना स्पष्ट सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. कोणतीही परीक्षा यापैकी बोगस निघाल्यास भरतीतून बाद केले जाणार आहे. सदर भरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलवर दिलेल्या सूचना व नियमांच्या आधारे करण्यात येईल. सौ संगीता हेमेंद्र सपकाळे, चेअरमन, अध्यक्ष, अमर मित्र मंडळ, धामणगाव, तालुका जिल्हा जळगाव. श्री हेमेंद्र रामचंद्र सपकाळे, मुख्याध्यापक. मुख्याध्यापक सरांचा संपर्क क्रमांक आहे 9423094222. जाहिरात क्रमांक 2, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव हुतात्मा स्मारक समिती, आष्टी शहीद, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. या व्यवस्थापनाच्या मराठी माध्यमाच्या 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयामध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. मान्य दिनांक 16/4/2025. अनुक्रमांक 1, पद, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, इयत्ता 11वी 12वी. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन 20,000 रुपये मानधन या पदाला मिळणार आहे दर महिन्याला. विषय रसायनशास्त्र, केमिस्ट्री विषयाची जागा वर्ग 11वी 12वीकरिता भरण्यात येत आहे. शिकवण्याचे माध्यम इंग्रजी. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc रसायनशास्त्र म्हणजेच MSc chemistry, त्याचबरोबर B.Ed, TET परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पद उच्च माध्यमिक शिक्षक, इयत्ता 11वी 12वी. वेतनश्रेणी 20,000 रुपये या ठिकाणी वेतन मिळणार आहे. विषय मराठी, शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MA Marathi साहित्य आणि TAIT परीक्षा ही दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद किंवा पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, इयत्ता 11वी 12वी. वेतनश्रेणी 20,000 रुपये मानधन या पदाला मिळणार आहे. विषय इंग्रजी, इंग्लिश विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम इंग्रजी. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MA इंग्रजी साहित्य, TAIT परीक्षा उमेदवाराने दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा. अशा एकूण तीन विषयाच्या तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील. अनुसूचित जाती प्रवर्ग एक जागा, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग SCBC एक जागा, खुला प्रवर्ग ओपन एक जागा. या खुल्या प्रवर्गामध्ये महिलांना प्राधान्य देण्यात येईल. सर्वसाधारण सूचना 1, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात. 2, पात्र उमेदवारांची निवड वरील संवर्गात बिंदू नामावलीनुसार करण्यात येईल. 3, सदर शिक्षण सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. 4, दिनांक 16/4/2025ला पवित्र प्रणालीद्वारे मान्य जाहिरातीला अधीन राहून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. स्थळ आष्टी शहीद, जिल्हा वर्धा. दिनांक 27/4/2025. अध्यक्ष, हुतात्मा स्मारक समिती, आष्टी शहीद, जिल्हा वर्धा. जाहिरात क्रमांक 3, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव ग्रामविकास शिक्षण संस्था, शेनगाव, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित बालाजी हायस्कूल, जिवती, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर, 100% अनुदानित. पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. तर या ठिकाणी सुद्धा शिक्षकाची भरती करण्यात येत आहे. पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी शिक्षक नेमण्यात येत आहे. मान्य दिनांक आहे 15/3/2025.
रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक, 100% अनुदानित. माध्यमिक शिक्षकाची भरती करण्यात येत आहे आणि ही शाळा 100% अनुदानित आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी, विषय व पदसंख्या विज्ञान विषय, पद 1, एक जागा या ठिकाणी विज्ञान विषयाचे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc विज्ञान, B.Ed. वेतन व भत्ते शासन नियमानुसार मानधन 18,000 रुपये मानधन दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे. आरक्षण इतर मागासवर्गीय एक पद, इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC other backward class एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती 09 ते 10 स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संकेतस्थळ दिले आहे https://tet2022mahateacherrecruitment.org.in हे संकेतस्थळ आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 21 जून 2023नुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. टीप: वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवाराची नावे कळवली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. तर पहा, शासनाकडून या ठिकाणी दिलेल्या संस्थेमध्ये नावे कळवली जाणार आहे, त्यामुळे उमेदवारांनी प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, ग्रामविकास शिक्षण संस्था, शेनगाव, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. संपर्क क्रमांक दिला आहे 7768870989. जाहिरात क्रमांक 4, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, मान्य दिनांक 15/4/2025. विदर्भ प्रदेश मराठी भामटी समाज, नागपूरद्वारा संचालित. विद्यालयाचे नाव जवाहर विद्यालय, मकरधोकडा, अनुदानित, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथील खालील पदे रिक्त आहेत. UDISE क्रमांक दिला आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पदाचे नाव teacher, standard 6 to 8. इयत्ता सहावी ते आठवीकरिता शिक्षकाची या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay GT graduate teacher 6 to 8 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc. शैक्षणिक पात्रता आहे BSc चालेल किंवा MSc असेल तरी चालेल. आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed. TET oblique CTET, TET paper 2 oblique CTET paper 2, म्हणजे TET paper 2 pass असेल तरी चालेल किंवा CTET paper 2 pass असेल तरी चालेल. एकूण पदे एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, माध्यम मराठी, पदाचे नाव teacher, standard 6 to 8.
वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay GT 6 to 8, 16,000, 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानित, विषय सायन्स विज्ञान विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc, BSc असेल तरी चालेल किंवा MSc असेल तरी चालेल. आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed, TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण या ठिकाणी दोन जागा भरण्यात येत आहे. एक गणित विषयाची मॅथमॅटिक्स आणि दुसरी सायन्स विज्ञान विषयाची जागा, अशा दोन जागा या ठिकाणी या विद्यालयात भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. विजा एक जागा, विजे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग एक जागा, SC BC एक. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. 2. पात्र उमेदवारांची निवड वरील वर्गात बिंदू नामावलीनुसार करण्यात येईल, त्यांच्या प्रवर्गानुसार करण्यात येईल. 3. सदर शिक्षक सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळावर भेट द्यावी. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, विदर्भ प्रदेश मराठी भामटी समाज, नागपूर. स्थळ नागपूर. दिनांक आहे 28/4/2025. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.